बघा, एका हौदाच्या 6 तोट्या एकदम सोडल्यास तो हौद 3 तासात पूर्णपणे रिकामा होतो. जर हौदाच्या 4 तोट्या एकदम सोडल्यास हौद किती तासात रिकामा होईल? ह्या ज्या तोट्या म्हणा किंवा या तोट्यांचा जो व्यास म्हणा ॲज इक्वल आहे असा प्रश्न वाचता प्रत्यय येतो लेकरांनो. मग या गणिताला सोडवायचं कसं? जर का हौदाच्या 6 तोट्या एकदम सोडल्या तर हौद 3 तासात रिकामा होत आहे. तोट्या गुणीला रिकामा होण्याची वेळ गुणीला स्वरूपात अशी मांडणी करा. एका राशीमध्ये याला रास 1 म्हणा, दुसऱ्या राशीमध्ये दर्शवलेली माहिती अशी की जर हौदाच्या 4 तोट्या एकदम सोडल्या, लक्ष द्या, तर तो हौद रिकामा होण्यास लागणारा वेळ विचारला. साधी आणि सोपी गोष्ट ही झाली रास 2. लक्ष द्या, म्हणजे व्यस्त चलनावर आधारित हा प्रश्न असं म्हणता येईल. या 6 गुणीला 3 इकडं 4 येताना भागीला स्वरूपात समोर हा प्रश्न बे दोन्ही 4 बे तिरी 6, आता 3 गुणीला 3 भागीला 2 समोर हा प्रश्न 3 तिरी 9 अंशातील गुणाकार छेदस्थानी 2 हा प्रश्न हा भाग 4.5 न जातो, म्हणजे 4.5 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधीच्या विविध तुमच्या मनातील शंका समस्या विचारण्यासाठी ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन दर्जेदार संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट, टाकीत किती पाणी मावेल ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.